जी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय महाराष्ट्र सरकारने काय महत्त्वाकांक्षी योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने काय लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट, मोठी खुशखबर आणलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, तुम्हाला ते सव्वीस हजार रुपये ते पण कसे मिळणार त्या संदर्भात पण मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या जीवनात आता आणि स्थैर्य निर्माण होत आहेत अशी अपेक्षा होत आहे होती होती बघा, या योजनेतून राज्यातील सुमारे सव्वा लाखापेक्षा अधिक महिलांनी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. सरकारच्या निर्णयांमुळे अनेकांच्या ज्या आहेत अनेकांच्या ज्या पायाखालची जी जमीन आहे ती सरकलेली आहे. बघा, काही तर बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेल्या सप्टेंबर हप्ता सुरू होत आहेत. पंधराशे रुपये सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मिळू शकतात, म्हणजे तुम्हाला सव्वीस तारखेपासून हप्ता सुरू होईल अशी आशा आहे. बघा, त्यामुळे अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. बघा, तर तुमचे आज बावीस सप्टेंबर आहे, तर बघा दोन ते तीन चार दिवस वेट करा. अजून सव्वीस तारखेपासून सांगत आहे की तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींनो अतिशय महत्त्वाची मोठी नवीन अपडेट आहे. तसेच बघा, शेतकऱ्यांना दिलासा, आर्थिक मदत मिळणार. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेले आहेत असं आश्वासन बघा, अशी बहु बहुतेक ठिकाणी जे शेतकऱ्यांची मोठी अवस्था झालेली आहे. त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने अनुदान वाढीचा निर्णय घेत घेत आहे. बघा, त्यांना दिलासा दिला आहे. तसेच वाढीव अनुदानासाठी दिव्यांग लाभार्थ्यांना पात्र असणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील श्रावणबाळ व निराधार योजनांचे पावणे दोन लाखापर्यंत लाभ लाभार्थी जे आहेत ते त्यात आठ ते नऊ हजारापर्यंत दिव्यांग लाभार्थी असून त्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. बघा, आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चीनच्या बघा चीनच्या भूमीवर नरेंद्र मोदी सरकारने पुतीन यांना भेट देखील झाली आहे. आणि काही नंतर बघा, काहीही झाले तरी आम्ही दोन्ही देश एक आहोत असा संदेश जगाला रशिया आणि भारताने दिलेला आहे. बघा, त्यामुळे भारतावर पन्नास टक्के ट्रॅफिक लावून अमेरिकेसोबत संबंध चांगले आहेत, मात्र कोणीही भारताला रशियाकडून तेल खरेदीसाठी रोखू शकले नाही. नुकत्याच आलेल्या आकडेवारीनुसार जून, जुलै, ऑगस्ट बघा या ज्या हप्त्यात आहे त्या तेल बघा आणि तुम्ही तसेच पुढे बघू शकता की चांगले आहेत, त्यांचे संबंध चांगले आहेत आणि मात्र कोणीही भारतात रशियाकडून खरेदीसाठी रोखू शकले नाही. नुकत्याच आलेल्या आकडेवारीनुसार जून, जुलै, ऑगस्ट या तुलनेत अधिक तेल सप्टेंबर महिन्यात रशियाकडून खरेदी केले आहे. यामुळे स्पष्ट होत आहे की अमेरिकेच्या दबावाचा भारतावर कोणत्याही प्रकारचा परिणाम झालेला नाही. बघा, तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. आणि आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे. ज्यांना ज्यांना चौदावा हप्ता आलेला नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा किंवा नाही म्हणून पाठवा की आम्हाला सर आलेला नाही हप्ता. अजून बघा, तर कोणाला कोणाला पंधराशे अजून मिळणार आहेत सप्टेंबर महिन्याचे पंधराशे लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. येत्या सव्वीस तारखेपासून मिळालेल्या माहितीनुसार सव्वीस तारखेपासून तुम्हाला लाडक्या बहिणींना जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. आताची क्षणाची खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. फायनली त्यांना सप्टेंबर महिन्याची जी तारीख आहे ती आता लवकरात लवकर फिक्स करण्यात आलेली आहे. तर सव्वीस तारखेपासून तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यासंदर्भात माहिती मिळालेली आहे. म्हणून ताईंनो आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या बँक अकाउंटमध्ये लवकरात लवकर डी बी टीद्वारे जी रक्कम आहे ती ट्रान्सफर करण्यात येत आहेत. बघा, डी बी टीद्वारे त्यांना पंधरा पंधराशे रुपये जे आहेत ते जमा होत आहेत. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, रोज नवीन व्हिडिओ आणि ले-, लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर अशा प्रकारे ही आताच्या क्षणाची खूप मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो. त्यामुळे व्हिडिओ अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा.
तर अशा प्रकारे पुढे तुम्हाला बघा अजून जे आहेत दिव्यांग बांधवांनासुद्धा बघा पुढे जो तुम्हाला अनुदान आहे तो वाढीव मिळणार आहे. दिव्यांग बांधवांनासुद्धा वाढी वाढ झालेली आहे, त्यांच्या पेमेंटमध्ये वाढ झालेली आहे, तर त्यांना लवकरच जो आहे ती रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. ते पण बघा सोलापूर जिल्ह्यात श्रावणबाळ आणि निराधार योजनेचे पावणे दोन लाखांपर्यंत लाभार्थी आहेत आणि ते आठ ते नऊ हजारपर्यंत दिव्यांग लाभार्थी असून त्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. बघा तर त्यांना किती मिळणार आहेत बघा, सहा हजार रुपये त्यांना बघा केंद्र सरकारने दिल्ली सरकारने ही मान्यता दिली, सहा हजार रुपये दिव्यांग बांधवांना पैसे मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटापट सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.